पंतप्रधानांचे स्वप्न धोक्यात पीएम सूर्यघर योजनेला महावितरणचे ब्रेक सौर ऊर्जा क्षेत्राचे कंबरडे मोडले. देशाला ऊर्जा क्षेत्रात स्वयंपूर्ण करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या महत्वाकांक्षी पीएम सूर्यघर मोफत वीज योजनेला महाराष्ट्रात महावितरणच्या एमएसईडीसीएल मनमानी कारभारामुळे मोठा फटका बसला आहे. दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून महावितरणने लागू केलेल्या नवीन जाचक नियमांमुळे राज्यातील सौर ऊर्जा उद्योग संकटात सापडला असून ग्राहकांच्या हक्कांची पायमल्ली होत असल्याचा आरोप विक्रेत्यांनी केला आहे. ग्राहकांच्या क्षमतेवर गदा जुन्या नियमांनुसार ग्राहक त्यांच्या भविष्यातील गरजा आणि घराच्या आकारानुसार हवी तितकी सौर क्षमता, सोलर कपॅसिटी बसवू शकत होते. मात्र महावितरणने आता मागील बारा महिन्यांच्या सरासरी वापराची अट घालून नवीन शक्कल लढवली आहे. या निर्णयामुळे अनेक तांत्रिक अडचणी निर्माण झाल्या आहेत. सरासरी वापराच्या अटीमुळे महाराष्ट्रातील नोंदणी झालेल्या एकूण सोलर ऑर्डर्सपैकी साठ टक्क्यांहून अधिक ऑर्डर्सवर टांगती तलवार आली आहे. ज्यांचे घर नवीन आहे अशा ग्राहकांकडे वापराचा इतिहास नसतो. समजा एखाद्या कुटुंबाचा सुरुवातीचा वापर शंभर युनिट असेल, तर त्यांना केवळ एक किलोवॅटचीच मंजुरी मिळत आहे, जी त्यांच्या भविष्यातील गरजांसाठी, उदाहरणार्थ एसीईव्ही चार्जिंग, अपुरी आहे. हाऊसिंग सोसायट्यामध्ये अनेक मीटर्स असतात, मात्र पोर्टल केवळ मागील वापराच्या आधारे क्षमता मर्यादित करत असल्याने सोसायट्यांचे मोठे सौर प्रकल्प रखडले आहेत. कायद्याचे उल्लंघन आणि उद्योगांचे स्थलांतर महावितरणची ही कारवाई वीज कायदा दोन हजार तीनच्या कलम सात आणि नऊशी विसंगत असल्याचा दावा केला जात आहे. तसेच मर्कच्या रेग्युलेशनचा हा अपमान असल्याचे बोलले जाते. महाराष्ट्रातील औद्योगिक वीज दर आधीच देशात सर्वाधिक आहेत. आता सौर ऊर्जेवरही मर्यादा आल्यास उद्योगांचा उत्पादन खर्च वाढून त्यांची स्पर्धात्मकता कमी होईल. परिणामी राज्यातील मोठे उद्योग शेजारच्या राज्यांमध्ये स्थलांतरित होण्याची भीती आहे. यामुळे राज्याचे जीएसटी नुकसान, बेरोजगारी आणि अर्थव्यवस्थेला मोठा धोका निर्माण होऊ शकतो. एकीकडे केंद्र सरकार दहा किलो वॅटपर्यंतचे ऑटोलोड एक्सटेन्शन देऊन प्रक्रिया वेगवान करत असताना महाराष्ट्रात मात्र हे थांबवण्यात आले आहे. महावितरणने सौर विक्रेत्यांशी कोणतीही चर्चा न करता पोर्टलवर थेट बदल करून हा तुघलकी कारभार सुरू केला आहे. देशातील एकूण पीएम सूर्यघर योजनेत महाराष्ट्राचा वाटा पंचवीस टक्के इतका मोठा आहे. दरमहा सुमारे पन्नास हजार घरे ही योजना स्वीकारत आहेत. मात्र महावितरणच्या या अडथळ्यांमुळे सौर पायाभूत सुविधामध्ये होणारी गुंतवणूक थांबण्याची शक्यता आहे. सौर ऊर्जेमुळे ट्रान्समिशन नुकसान टळते आणि पर्यावरणाचे रक्षण होते. तरीही महावितरण अशा प्रकारे आडमुठी भूमिका का घेत आहे, असा सवाल आता उपस्थित केला जात आहे.
अ, सर्वप्रथम सर्वांचे आभार, तुम्ही इतक्या शॉर्ट नोटीसवर आलात. आज आपण पूर्ण भारतात जी लाईट बिल वापरतो ती सर्वात महागडी आहे. तर ती लाईट बिल महागडी एवढी असल्यामुळं आपण त्याचा पर्याय म्हणून सोलार बसवतो. ते सोलार बसवण्यासाठी त्याला सबसिडी सबसिडी म्हणून सेंट्रल गव्हर्नमेंटकडून तुम्हाला सबसिडी सुद्धा भेटते आणि त्याचा त्याचा प्रोत्साहन म्हणून त्याला लोन सुद्धा बँकेकडून भेटतं. तर एवढं सगळ्या गोष्टी सगळीकडून चालत असताना एम एस सी डी सी एलनं एक तुगलकी निर्णय दिला आहे की तुम्हाला जो लाईट बिल लाईट बिल तुमचं बारा महिन्यात आहे, त्या सरासरीप्रमाणे सोलार बसवता येईल, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला एक्स्ट्राचं बसवता येणार नाही. त्यामुळं त्या त्या निर्णयाच्या विरोधात आम्ही हे निषेध व्यक्त करत आहोत आणि प्रेस कॉन्फरन्स घेत आहोत. पुढची भूमिका काय? आमची पुढची भूमिका अशी राहील की हे निर्णय जोपर्यंत वापस घेणार नाही तोपर्यंत आम्ही तर लॉग इन करत नाही आहोत आणि नवीन ऍप्लिकेशन करणारच नाही, कारण महाराष्ट्राला त्यांना एक नंबर करायचे म्हणतात आणि इकडे आम्हाला असं निर्णयाला समोर जावं लागत. त्यासाठी आम्ही त्यासाठी ऍप्लिकेशन करणार नाही आणि काहीच नाही. त्यांना महाराष्ट्र आता दोन नंबरला आहे, तर त्यांना काही दिवसात आम्ही न ऍप्लिकेशन केल्यामुळे त्यांचा इम्पॅक्ट त्यांचा दिसेल आणि आम्ही ह्याचं आंदोलन मुंबई परत प्रकाशगड परत जाऊन आंदोलन करण्याच्या तयारीत आहोत. आणि हे याच्या व्यतिरिक्त नाही ऐकलं तर आम्ही कोर्टातही जायची तयारी आहे. आणि आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यासाठी कलेक्टर साहेबांना भेटणार आहोत आणि सी साहेबांना सुद्धा प्रकार इथल्या अण्णाभाऊ साठे चौकात सी साहेबांना निवेदन देणार आहोत. धन्यवाद.